पुण्याच्या नवी सांगवीत तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तोंडावर गोळ्या झाडून आरोपी फरार झालाय. पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात एका मागोमाग एक घडामोडी घडताना दिसतायत. तरुणाच्या हत्येने पुण्यात खळबळ उडाली आहे. सांगवी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या माहेश्वरी चौक येथील इंद्रप्रस्थ सोसायटी समोरील मुख्य रस्त्यावर दीपक कदम याच्यावर एकाने गोळ्या झाडल्या. दीपकच्या चेहऱ्यावर दोन गोळ्या लागल्या. त्याला तात्काळ उपचारासाठी औंध येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झालाय. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यात चाललंय तरी काय, कारण पुण्यात सध्या अनेक घडामोडी घडताना दिसतायत, त्याही एका मागोमाग. पुण्यातलं पोर्शे अपघात प्रकरण हे ताजं असताना आता एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच रात्री दहा वाजण्याच्या सुमारासची ही घटना आहे. पुण्यातील पिंपरी चिंचवड भागातील नवी सांगवी परिसरातील ही घटना आहे. एका तरुण रस्त्याच्या कडेला असताना दोन तरुण दुचाकीवरून येत थेट त्याच्यावर गोळीबार केला. त्याच्या चेहऱ्यावर त्या गोळ्या लागल्या, त्याचा जागीच मृत्यू देखील झाला. त्यानंतर सांग नवी सांगवी पोलिसांनी त्या ठिकाणी दाखल होत त्या ठिकाणी पंचनामा देखील केलेला आहे. या गुन्ह्याचा अधिकचा तपास सांगवी पोलिसांकडून केला जातोय. परंतु आपण जसं म्हणताय तसं पुण्यात
अजिंक्य, या मागे या हत्येमागे कारण कोणतं स्पष्ट झालेलं आहे का? ही हत्या का करण्यात आली होती?
हा या या हत्येमध्ये जो मयत दीपक जो तरुण आहे तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. तो जुना रेकॉर्डवरील पोलिसांच्या गुन्हेगार देखील आहे. त्यामुळे ही ही हत्या जी आहे ती पूर्व वैमनस्यातून झाल्याचं प्रथमदर्शनी पोलिसांकडून सांगण्यात येतंय. परंतु ही हत्या झाल्यानंतर लगेचच पुणे गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून विविध ठिकाणी पथकं गेलेले आहेत. या गोळीबार करणाऱ्यांचा शोध घेतला जातोय.
जी
ज्यावेळी हे आरोपी शोधले जातील त्यावेळीच नक्की कारण या हत्येचं समोर येईल. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.